नमस्कार, मी Parkash Gawade Vloggers बोलतोय. मंडळी, आज पावसाचा पहिला दिवस आहे, पहिला महिना आहे. मंडळी, आपल्या सर्वांना माहिती आहे की वर्षाचे तीन ऋतू असतात, हिवाळा, पावसाळा आणि उन्हाळा. मंडळी, आपण यांना उन्हाळ्यामध्ये तर भरपूर त्रासलेलो आहोत, तर जवळ पावसाळ्याचे दिवस आलेले, ते पावसाला पावसाचा दिवस पहिला क्षण हा गारवा, हा सुंदर असं धुकं आणि रिमझिम पाऊस पडतो थोडं मंडळी मला प्रसन्न वाटलं. तर मंडळी, हा पहिला व्हिडिओ, पहिला क्षण पावसाचा, हे आनंदमय वातावरण, हे निसर्गाने बहरलेलं तरी तुमच्यासमोर साजरं करावं अशी म्हणजे कृपा झालेली आहे आणि ते मी घेऊन तुमच्यासमोर आलेलो आहे. मंडळी, प्रत्येकाला हवं असंच वाटतं, ते म्हणजे तिन्ही ऋतू प्रत्येकाला प्रत्येकाला हवे हवे असे वाटतात आणि पहिले प्रत्येक ऋतूचा पहिला दिवस, पहिला महिना म्हणजे प्रत्येकाला प्रसन्नगिरी वाटतो. तर म्हणजे असा त्या आंबोली चौखुळमध्ये आगळा वेगळा निसर्ग आहे का, धुकं दाटलेलं छानपैकी धुकं, माझ्या पाठीमागे धुकं आहे बघा, छानपैकी सुंदर असं धुकं आहे आणि थोडंफार पाऊस लागतो रिमझिम, तर मी प्रसन्न आहे आणि ही प्रसन्नगिरी तुमच्यासमोर आणण्याचा मी सदा प्रयत्न करतच असतो मंडळी. तर चला तर मंडळी, आपल्या ह्या चौकुळ आंबोलीमधला निसर्ग हा क्षण आपल्याला खास पाहायचा आहे. मंडळी, हा माझा छोटा व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर कमेंट जरूर करा. असेच समज तुमच्यासमोर नवीन नवीन व्हिडिओ मी आणत राहीन. चला तर मंडळी, आपल्या वेळ न लावा लावता आपल्याला पुढे जायचं आहे. मंडळी, पाऊस पडतो आहे आणि थोडं मला थोडं पावसामध्ये भिजायला पण आनंद होतो आहे, एक छान वाटतं. तर मंडळी चला आपण let's go पुढे जाऊ.
काय बाबा आमका नको.
अगे नको किती पाच मिनिटात जातली, थांब त्याला कधी.
होय. ते मी आपलं या बसलोय आम्ही आम्ही होती वावर हा बसली होती आपली म्हटलं चार तुका काढून देऊ. असं आमका.